हिसडा मारून महिलेचे मंगळसूत्र लांबविले. हंचिनाळ येथील घटना, महिलांमध्ये भीती. पत्ता विचारण्याच्या बहाण्याने हिसडा मारून महिलेच्या गळ्यातील पाच ग्रॅमचे मंगळसूत्र लांबविल्याची घटना बुधवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास हंचिनाळ, तालुका निपाणी येथे घडली. या घटनेमुळे महिला वर्गामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की, उज्ज्वला संजय कोंडेकर ही महिला बांबू हाऊसजवळ असलेल्या टीसीजवळ शेणी लावत होती. या ठिकाणी मोटारसायकलवरून दोघेजण येऊन थांबले. त्यातील एकजण मोटारसायकलवरच बसला होता, तर एकाने त्या महिलेजवळ जाऊन आडी गावाला जाण्याचा रस्ता विचारला. क्षणार्धात त्या महिलेच्या गळ्यातील पाच ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र हिसडा मारून हे दोघेजण दुचाकीवरून कोगनोळीच्या दिशेने भरधाव वेगाने गेले. त्या महिलेने आरडाओरडा केला आणि झालेल्या घटनेची माहिती सांगताच चोरट्यांचा पाठलाग केला. परंतु दोन मोटारसायकलमध्ये बरेच अंतर असल्याने चोरटे सुळकुडला गेले की कोगनोळीला गेले हे दिसेनासे झाले. सदर घटना कोंडेकर मळ्याजवळ असलेल्या हार्डवेअर दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. चोरट्यांच्या कपाळी भंडारा लावल्याचे दिसून आले. घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलिसांनी भेट देऊन घडलेल्या घटनेची माहिती जाणून घेतली.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.